हो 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 फार मोठ्या इंजुरीचा सामना करून एक मिनिट, ए बसा खाली.
रशीद रशीद
एक मिनिट धोत्रे सर, तुम्ही आत घेऊन जावा त्याला.
बारके सगळे खाली बसा,
एकटा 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 नागरिक साहेब चला
बारके सगळे खाली बसा.
खाली बसा सर्व.
पहिलवान इकडे या.
ह्या सिकंदर शेखनं देशातल्या एकशे बेचाळीस कोटी देशातल्या सर्व पैलवानला त्याच्या गटातल्या एकाही पैलवानला सोडलं नाही.
रशीद.
सर्वांनी सिकंदर शेखच्या इंजुरीनंतर बाहेर आलेल्या त्या पुनरागमनाबद्दल एकदा जोरदार टाळ्या करा सर्वांनी. सगळे वडील आलेले आहेत रशीद शेख, अनंत नागरकरी साहेब, सन्मान्य अशोकराव धोत्रे साहेब, नामदेव पाटील अशी दिग्गज माणसं या गावच्या लाडक्या पैलवानचं स्वागत करतायत, कौतुक करतायत. फार मोठी लोकप्रियता तर कमवली, पण लोकप्रियतेबरोबर घराच्या दिशा बदलण्याचं काम सुद्धा एखाद्या खेळाडूच्या माध्यमातून होत आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये एखादा पैलवान श्रीमंत बनू शकतो. कधी काळी गरिबी बघितलेला पैलवान श्रीमंतीचा आनंद घेऊ शकतो. मी पाहिलेला सिकंदर माझ्या समोर शंभर रुपयाला, दोनशे रुपयाला, पाचशे रुपयाला, हजार रुपयाला लढलेला पैलवान गावोगावी चुलत्यानं आणि वडिलांना चंद्रकांत काळेनं केलेला त्याच्यासाठी त्याग मी पाहिलेला आहे. या गरीबाच्या लेकराची कुस्ती लावा म्हटलेलं मी बघितलेला आहे. या गरीबाच्या लोक लेकराला मदत करा म्हटलेलं मी बघितलेला आहे. आणि हा सिकंदर शेखनं आणि गरिबांचा उद्धार करण्यासारखी ताकद भगवंताने दिलेली आहे. ही भगवंताची लीला या भारत देशामध्ये देवानं घडवलेलं रत्न सिकंदर शेख. कुस्तीच्या वेळामध्ये जर इथून पुढं सिकंदर शेख पाच वर्ष जर टिकला कुस्ती क्षेत्रात तर सिकंदर शेख तालुक्यातल्या श्रीमंत यादीमध्ये टॉप टेन मध्ये असेल. क्या सिकंदर, मैं बोल रहा हूं वो सच बोल रहा हूं? हाँ, यहां से सात बरस सिकंदर शेख लड़ना चाहता है, तालियां बजाओ समझ लो. सात साल मैं यहां से लड़ूंगा, इस देश की मिट्टी की पूरे पूर ये कुश्ती की जिगर मैं नहीं छोड़ने वाला हूं, ऐसा सिकंदर बोल रहा है. जुनेद पहलवान जी, ये सिकंदर का बहुत बड़ा वास्ता रखते हैं. ये देश का लाडला पहलवान है, परभणी से आए हैं विनोद भैया और जुनेद पहलवान. वहां दूसरे सर जाने वाले हैं, वहां कुश्ती लेने के लिए आज आपको मिलने के लिए आओ, इतने दूर से साढ़े चार सौ किलोमीटर से आए हैं, इनका यहाँ इस्तेकबाल है.
पुण्याच्या एका फार मोठ्या उद्योगपतीने, इंद्रायणी उद्योग समूहाच्या मालकानं वर्षाला पंचावन्न लाख रुपयाचा करार केलाय सिकंदर शेख बरोबर. किती? पंचावन्न लाख रुपयाचा करार केलाय. वर्षाला मी पंचावन्न लाख रुपये सिकंदर शेखला देणार. कोण कोणाला तंबाखूची पुडी देणार? सिकंदर शेख, आप मैं बोल रहा हूं, सच बोल रहा हूं, पंचावन्न लाख रुपए करायचे बालन कंपनी पुण्याची, योगेश बोंबाळे पैलवान, अशी माणसं यांच्याशी जोडली गेलेली आहेत. मोठ्याशी वावर असला की मोठं होत असतंय. दुसऱ्याच्या त्या टोपल्यात भाकर नसल्यावर आपल्याला कुठली खाऊ घालणार? संगतीत आपण कोणाच्या फिरतोय? त्याने म्हणाले मला अर्धी पिढी दे वडाला, तो अर्धी वर पिढी, मी अर्धी पिढी तो पिढी. एकच तंबाखू एका दिवसानं चार वेळा खायचा. संगत सुद्धा मोठ्याची झाली पाहिजे. कापशे मामा, संकटाच्या काळामध्ये कर्णाला दुर्योधनानं सुतपुत्र म्हटलं असताना अन्न खाऊ घातलं. कर्ण विसरला नाही, त्याला माहित होतं दुर्योधन चुकीचा आहे. जरी चुकीचा असला तर माझ्या संकटाच्या काळामध्ये मला मदत केली होती म्हणून मी चुकीचा मार्ग सोडणार नाही, मी त्या बाजूनेच राहणार, पण दुर्योधनाला साथ देणार.
हा, सगळेजण स्टेजवर बसा.
एकाच आईची लेकरं, कुंतीची ती सहाच्या सहा लेकरं.
सिकंदर सबके साथ बोलना चाहता है. आता सिकंदर या ठिकाणी आपलं मनोगत दोन मिनिट आपल्या समोर मांडणार.
या नागनाथ विद्यालयाचा विद्यार्थी याच प्रांगणामध्ये कबड्डी, खो खो, रशीखेच अशा खेळामध्ये भाग घेतलेला खेळाडू या आपल्या होम पिचवरती राज्यात विविध खेळात प्रथम क्रमांक पटकावलेला खेळाडू, कुस्तीत देशातला सर्वश्रेष्ठ पैलवान या व्यासपीठाला संबोधित करतायत.
नमस्कार सगळ्यांना. आज माझे इथं धोत्रे सर आहे आणि धनाजी, आम्ही धनाजी मदनेला धनामामा म्हणतो आणि संजू मामा म्हणतो, संजय वाघमोडे. आमचे बरेच इथं वस्ताद मंडळी आलेले आहेत. आमचे वडील आहेत रशीद शेख. आणि प्रत्येक वर्ष मला मला सहकार्य करणारे, मला ह्या मैदानात खेळवणारे किंवा बाहेरच्या मैदानात बी खेळवणारे आणि मला चांगलं शिक्षण देणारे धोत्रे सर ही मला प्रत्येक वेळेस, आज माझी इंजुरी बी नीट झाली, माझ्या इंजुरीच्या काळात बी धोत्रे सर माझ्या संग होते. आणि आमचे माझा जे माझा पाया केला, एक पहलवान केला बी घर घर बांधण्यासारखाच एक पाया असतो, तसं माझा पाया उभा केला. घर तर माझं इसवादानी आमच्या वरचं पूर्ण केलं, पण पाया मजबूत करायला ही पण एक लय कष्ट लागतं. ते आमच्या चंद्रकांत काळे वस्तादांनी केलेलं आहे. मला एक चांगला पहलवान घडवण्याचं.
मी या सगळ्यांचा मी आभारी आहे की मला सगळ्यांनी सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला आणि मी आज आपल्या पूर्ण भारत देशातला एक नंबरचा पहलवान झालो. मी ह्या मैदानात खेळलेलो आहे. मी बारक्यापणीपासून या नागनाथ विद्यालयाच्या मी ह्या ग्राउंडला खेळलेलो आहे. आमचे गावडे सर समोरच बसलेत. गावडे सरांनी बी मला भरपूर सहकार्य केलेलं आहे. या शाळेत दहावीत, बारावीत सगळ्या सगळ्याच गोष्टीत मला मदत केलेली आहे. तर आपल्या आता मी ह्या सहा ते सात महिन्यात इंजुरीच्या काळात मी आता नीट झालेलो आहे. मी आता एक महिन्यावर महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आलेली आहे. तर मी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा पुनीत बालन ह्या ग्रुपच्या तर्फे मी खेळणार आहे. मला मी पहिल्यांदा तालमीत गेलतो तेव्हा मला घरून काय पैसे मिळायचे नाहीत, कारण की डाईटला खायला प्यायला मला काय पैसे भेटायचे नाहीत, कारण की तेव्हा कुस्त्या पण पडायच्या नव्हत्या, बारका होतो मी खूप. तर मला पाचशे हजार रुपये मिळायचे, त्यात काही होत नव्हतं. त्यावेळेस मला दहा हजार रुपये महिना दहा हजार रुपये चालू करणारे आमचे वस्ताद रमेश बारसकर, कारण की त्यावेळेस मला जर ते पैसे मिळाले नसते तर आज मी इथं नसतो. कारण की एका चांगल्या कामाला किंवा टायमिंग असतो, टायमिंगला चांगल्या टायमिंगला जर मदत केली प्रत्येक, मी आता बारका होतो तेव्हा मला मदत केली म्हणून आज मी इथं पोहोचलो, नाहीतर मी पोहोचू शकलो नसतो. आज मला आपल्या मोहोळ गावाच्या ह्या मातीने बी मला भरपूर सहकार्य केलेलं आहे, कारण की ह्या मातीत मी खेळलोय, ह्या मायभूमीत मी खेळलोय, तर ह्या मायभूमीनं मला कधी पडू दिलेलं नाही. मला कधीही पडलं तर मला एवढं सांगितलेलं आहे, आपण हरायचं नाही, आपण पडलं तरी उठायचं आणि लढायचं, हे शिकवलं मला ह्या मोहोळच्या मातीनं. तर मी ती शिकलो आणि म्हणून आज मी इथं आहे. आज पूर्ण पूर्ण भारतातल्या पहलवानकीच्या सगळ्या सगळे जेवढे पहलवान आहेत तेवढ्या सगळ्यांच्या पहलवानकीत माझं नाव आधी पुढे येतं, कारण की मी कष्ट पण तेवढे केले आणि माझ्यासाठीही कष्ट भरपूर जणांनी केलंय. तर मी सगळ्यांचा आभारी आहे. मी आता इंजुरीतनं बाहेर आलो तर महाराष्ट्र केसरीसाठी मला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आहे. तर आपल्या आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला कायम द्या, कारण की मी आपल्या आशीर्वादाशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही आहे. तर आशीर्वाद हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर आपण सर्वांनी माझ्या पाठीशी राहावा. धन्यवाद.
धन्यवाद सिकंदर. जो जीता वही सिकंदर. आपलं उत्कृष्ट मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि नरखेड काय, मोहोळ काय, सोलापूर जिल्हा काय, महाराष्ट्र पूर्ण तुमच्या पाठीशी आहे. महाराष्ट्र पूर्णपणे सिकंदर शेखच्या पाठीशी. डबल महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे असा आशीर्वाद सगळ्या मोहोळकरांनी टाळ्या वाजून द्यायचा, टाळ्या वाजून.
ना चिंता ना भय.
नाथ महाराज की जय.
धन्यवाद.
धन्यवाद.
इकडे अतुल लवटे एक उत्कृष्ट कुस्ती मारून विजय झालेला आहे.
आमचे मित्र मान्य श्री लखन कोळी इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. या.
मोहोळ नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष होण्याचा बहुमान ज्यांना प्राप्त झाला.
अविनाश.